नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्याचे वाटप यवतमाळच्या आर्णीमध्ये करण्यात आले. आर्णी केळापूर विधानसभेचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या हस्ते तालुक्यातील लाभार्थी नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच देण्यात आले. यावेळी आर्णी तालुक्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगार हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी राज्य शासनाने विविध लाभकारी योजना सुरू केल्या आहे. यामध्ये बांधकाम कामगाराच्या पाल्याकरिता शिष्यवृत्ती, आरोग्य सेवा तसेच बांधकाम साहित्य देण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर आर्णीमध्ये तालुक्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहउपयोगी साहित्य वाटप करण्यात आलं. शासकीय योजनेचा लाभ हा तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे व याकरिता जनतेचा सेवक म्हणून आपण काम करणार असल्याचं वक्तव्य आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी बांधकाम कामगारांना संबोधित करताना केलं.